राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज श्री vitthalrukmini मातेचे तसेच संत नामदेव महाराज पायरीचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांना शाल व श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार समाधान अवताडे, आमदार अभिजित पाटील, उत्तमराव जानकर, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, मंदिर समितीचे सदस्य ज्ञानेश्वर महाराज जळगावकर, तहसीलदार सचिन लंगुटे, मुख्य अधिकारी महेश रोकडे, महाराज मंडळी तसेच मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.